तर चला मित्रांनो, आज आपण व्हिडिओ क्रमांक चौथा बघणार आहोत, काळ, काम आणि मजूरवरील. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण काळ, काम आणि वेग म्हणजेच NTPC, RRB NTPCचे previous year question, अंकगणिताचे previous year question PYQ आपण चालू जे केले होते त्याचा हा व्हिडिओ क्रमांक चौथा आहे. आणि यामध्ये सुद्धा आपण काळ, काम आणि मजूर यावरील काही उदाहरणे बघणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक 1 तुम्हाला दिला आहे, मायांक, दीपक आणि पवन तीन व्यक्ती आहे. मायांक, दीपक आणि मयंक, मायांक, दीपक आणि पवन असे तीन व्यक्ती आहे. त्या तिघांनी एक काम 5 दिवसात, 10 दिवसात आणि 15 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, म्हणजेच मायांकला 5 दिवस लागतात, दीपकला 10 दिवस लागतात आणि पवनला 15 दिवस लागतात. ठीक आहे, एक काम करायला मायांकला 5 दिवस, दीपकला 10 दिवस आणि पवनला 15 दिवस असे यांना दिवस लागतात. जर त्यांनी एकत्र काम केले, त्यांनी जर तिघांनी मिळून जर काम केले आणि 11,000 रुपये कमावले, ठीक आहे, त्या तिघांनी मिळून काम केलं, तिघांनी एकत्र मिळून काम केलं आणि तिघांनी मिळून 11,000 कमावले, तर त्यामध्ये दीपकचा वाटा किती राहील असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे RRB NTPC 2016च्या परीक्षेत. आणि येथे ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 2,500, 2 3,000, 3 4,000 रुपये आणि 4 4,500 रुपये. चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. आता या उदाहरणाला आपण ट्रिकच्या माध्यमातून सॉल्व्ह करूया. बघा, मायांकला 5 दिवस लागतात, एक काम करायला 5 दिवस लागतात. त्याच्यानंतर दीपकला 10 दिवस आणि पवनला 15 दिवस लागतात. ठीक आहे, एक काम करायला मायांकला 5 दिवस, दीपकला 10 दिवस आणि पवनला 15 दिवस. आता 5, 10 आणि 15चा लसावी काढून घ्यायचा आहे. लसावी किती येतो? 60 येतो. ठीक आहे, तुम्हाला जर लसावी नसन काढत आहेत तर लसावी काढणं शिकून घ्या. कसा, समजा आपल्याला 5, 10 आणि 15चा लसावी काढायचा असेल तर या तिघांना कुठल्या संख्येने भाग जातो? 5नी. 5नी 5ला भाग दिल्यास 1, 5नी 10ला भाग दिल्यास 2, 5नी 15ला भाग दिल्यास 3. आणखी कुठल्या संख्येने भाग जातो का? नाही. मग 5 गुणेला 1 गुणेला 2 गुणेला 3 या सर्वांचा करा गुणाकार. 5 1 5, ठीक आहे, 5 1 5 1 5, 5 2 10 आणि 10 त्रिक 30, लसावी 30 येतो. मी इथे चुकीनं 60 लिहिले.
5, 10 आणि 15चा लसावी किती येतो? 60 येतो. लसावी किती? लसावी 60 नाही, लसावी 30 येतो. ठीक आहे, मग मित्रांनो हा लसावी आहे आपल्याला, तर 5ला कितीने गुणलं तर आपल्याला 30 मिळते? 5 सख 30, 10 त्रिक 30 आणि 15 दोने 30. ठीक आहे, 5 सख 30, 10 त्रिक 30 आणि 15 दोने 30 यांची करून घ्या बेरीज. 5 आणि 6 3 9, 9 2 11. ठीक आहे, हे झालं तिघांनी मिळून केलेलं काम. 30/11 हे झालं तिघांनी मिळून केलेलं काम. पण तिघांनी मिळून किती रुपये कमावले आहे? 11,000 रुपये कमावले आहे. ठीक आहे, म्हणजे 11 11 कॅन्सल, किती येतात? 30 वर 3 0, म्हणजेच 30 वर 3 0 झाल्यास 1 2 3, 30,000. पण दीपकला किती दिवस लागतात? 10 दिवस लागतात. तुम्हाला दीपकचा वाटा विचारलेला आहे, मग दीपकला किती दिवस लागतात? 10 दिवस लागतात. म्हणजे त्या 10ने याला भागायचं आहे. 0 0 कॅन्सल, 3000 रुपये. ठीक आहे, 30,000ला 10ने भागल्यास 3000 रुपये हे झाले दीपकची कमाई. पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. अतिशय शॉर्ट ट्रिक्स आपण या उदाहरणामध्ये बघितली. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, RRB NTPC 2016च्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न काय म्हणतो बघा, 30 विद्यार्थी 60% प्रोजेक्ट 5 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे, 30 विद्यार्थी आहे, त्या प्रत्येकांना प्रोजेक्ट दिला तर ते व्यक्ती किंवा ते विद्यार्थी दिलेला प्रोजेक्ट 60%च कंप्लीट करतात. किती दिवसात? 5 दिवसात. ठीक आहे, म्हणजे 30 विद्यार्थींना प्रोजेक्ट दिला तर ते 30 विद्यार्थी 5 दिवसात 60%च प्रोजेक्ट तयार करतात, पूर्ण करतात. तर किती टक्के प्रोजेक्ट 45 विद्यार्थी 2 दिवसात करतील, असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. बघा, अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, येथे काम तुम्हाला भिन्न दिलेलं आहे. भिन्न कसं, पहिला प्रोजेक्ट 60% कंप्लीट केला आणि दुसरा प्रोजेक्ट किती टक्के कंप्लीट केला ते आपल्याला काढायचं आहे. जेव्हा काम भिन्न असते तेव्हा तुम्हाला काम नेहमी छेदामध्ये लिहावं लागते. म्हणजेच बघा, 30 विद्यार्थ्यांनी 5 दिवसात 60% प्रोजेक्ट कंप्लीट केला, तर 45 विद्यार्थ्यांनी समजा 2च दिवस काम केले तर किती टक्के, तर आपण गृहीत धरू x टक्के कंप्लीट होतील. ठीक आहे, इथे काम भिन्न आहे. इथे पहिल्या या कंडिशनमध्ये 60% काम झालं, दुसऱ्या कंडिशनमध्ये किती टक्के काम झालं ते आपल्याला काढायचं आहे. मग आता याला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. हा x इथे आणा, बरोबर 45 गुणिले 2, आणि हे जे आहे आता खालचं वर जाईल, वरचं खाली येईल, 60 खाली आहे, इथे वर लिहिले, छेदामध्ये 30 गुणिला 5 वरती आहे, 30 गुणिला 5 आपण खाली लिहिले, 30 एका 30, 30 दोने 60, 5 एका 5, 9 5 45 आणि 9 दोने 18, 18 दोने 36%. किती टक्के? म्हणजेच 45 विद्यार्थ्यांनी 2 दिवस जर काम केले तर किती टक्के काम कंप्लीट होतील? 36%. पर्याय क्रमांक तिसरा. हा होता आपला अत्यंत सोपा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, RRB NTPC 2016च्या परीक्षेत विचारण्यात आलेला. आता प्रश्न काय म्हणतो बघा, ए हा बी पेक्षा 3 पटीने काम करतो. ठीक आहे, ए हा बी पेक्षा 3 पटीने काम करतो, म्हणजेच समजा ए ह्या व्यक्तीला किंवा बी ह्या व्यक्तीला एक काम करायला 3 दिवस लागत असतील तर एला फक्त एकच दिवस लागेल. ठीक आहे, म्हणजे जेवढं बी काम करेल त्याच्या 3 पटीने काम कोण करेल? ए करेल. तर तुम्हाला विचारलं आहे की ए आणि बीला कामाला लागणारे दिवसाचे गुणोत्तर काढा. तुम्हाला इथे गुणोत्तर विचारले आहे, 4 पर्याय दिले आहे, 4 पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. आता दिवसांचे गुणोत्तर तुम्हाला विचारले आहे, म्हणून <clears throat> व्यक्ती किती आहे इथे? 2 व्यक्ती आहे, ए आणि बी. यांना काम करायला लागणारे दिवसाचे तुम्हाला गुणोत्तर काढायचे आहे. मग काम करायला दिवसाचे गुणोत्तर लागण्यासाठी आपण काय करूया बघा, समजा एला जर एला लागणारे जे काम आहे त्याला आपण D1 consider करू आणि बीला लागणारे दिवस, कामाला लागणारे दिवस त्याला D2. आता बघा काम कसं आहे, भिन्न आहे. काम कसं आहे, भिन्न आहे, कारण की दोघांनाही काम करण्याची जी क्षमता आहे, म्हणजे ए हा बीपेक्षा तिपटीने काम करतो. म्हणून समजा एला जर 1 दिवस लागत असेल तर बीला किती दिवस लागतात, 3, कारण की ए हा बीपेक्षा तिपटीने काम करतो. तर एला 1 दिवस तर बीला 3 दिवस लागतील. यांचा दिवसांचे प्रमाण तुम्हाला काढायचे आहे. मग तिरपा गुणाकार करा, डी गुणेला 1 किंवा D1 गुणेला 3, 3 D1 बरोबर D2 गुणेला 1 म्हणजे D2. आपल्याला D1 D2चं प्रमाण काढायचं आहे, म्हणून याला इकडे घेऊन या, D1 भागेला D2. ठीक आहे, याला इकडे आणला तर याला तुम्हाला इकडे घेऊन जावं लागेल, इथे काही नाही म्हणजे 1 आहे, म्हणजेच 1 भागेला 3. D2ला आपण इकडे आणलं तर 3ला तिकडे घेऊन जायचं, मग D1 upon D2 किंवा D1 छेद D2 बरोबर 1 छेद 3 म्हणजेच 1:3, 1:3 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. म्हणजे ए आणि बी यांना दिवसाचे जे प्रमाण आहे ते किती राहील, 1:3 राहील. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, RRB NTPC 2016च्या प्रश्नात या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न काय म्हणतो बघा, ए आणि बी एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. आता बघा इथे जोड्या दिलेल्या आहे तुम्हाला, ए आणि बी, ए आणि बी. आता मी इथे लिहितो ए प्लस बी, त्याच्यानंतर बी प्लस सी आणि त्याच्यानंतर सी प्लस ए. ए आणि बीला 12 दिवस लागतात, बी आणि सीला 15 दिवस लागतात आणि ए आणि सीला ते 20 दिवस लागतात. ठीक आहे, ए आणि बीला मिळून जर काम केलं, दोघांनी जर मिळून काम केलं तर 12 दिवस, बी आणि सीनं मिळून काम केलं तर 15 दिवस आणि सी आणि एनं मिळून जर काम केलं तर 20 दिवस लागतात. आता 12, 15 आणि 20चा आपण सुरुवातीला लसावी काढून घेऊ. 12, 15 आणि 20चा लसावी काढा. 3 चौक 12, 3 5 15, हा 20 ॲज it is, 4 1 4, 5 as it is आणि हा 5 चौक 20, परत 5नी भाग दिला 1 1 1 म्हणजे 3 चौक 12, 12 पंच 60. लसावी किती आला यांचा, 60 आला. मग 12ला कितीनं गुणलं तर 60 येते, तर 12 पंच 60. 15ला कितीनं गुणलं तर 60 येते, 15 चौक 60. 20नं कितीनं गुणलं तर 60 येते, 20 त्रिक 60. मग 5 4 आणि 3, 5 आणि 4 9 आणि 3 12. ठीक आहे, म्हणजे 12 पंच 60, 12 पंच 60. आता बघा A plus B, B plus C आणि सी प्लस ए म्हणजे हे प्रत्येक वेळे कसे आहे, दुप्पट आहे. ठीक आहे, A plus B, B plus C आणि सी प्लस ए यांची जर आपण बेरीज केली तर किती येते, twice A plus B plus C येते. आणि हा 2 इकडे आणल्यास काय होईल, गुणेला करायचं म्हणजे 5 दोने किती, 10 दिवस, 5 दोने 10 दिवस लागतील. पर्याय क्रमांक चौथा. ठीक आहे, म्हणजेच येथे तुम्हाला 2 घ्यायचा आहे, यांची बेरीज जर केली आपण तर twice A plus B plus C येईल आणि येणारा 2 आहे, या येणाऱ्या 2नं 5ला गुणायचं म्हणजे 5 दोने 10 दिवस लागतील समजा त्यांनी जर एकत्र काम केल्यास. ठीक आहे, तिघांनी मिळून जर ते काम केलं तर त्यांना किती दिवस लागतील, 10 दिवस लागतील. तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पी हा एक काम 60 दिवसात पूर्ण करतो आणि क्यू हा तेच काम 50 दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, दोन व्यक्ती आहे पी आणि क्यू नावाचे, पीला 60 दिवस लागतात, क्यूला 50 दिवस लागतात एक काम करायला. तर त्यांच्या कार्यक्षमतेचे प्रमाण काढा. त्यांना लागणारे जे काही त्यांची जे कार्यक्षमता आहे त्याचं तुम्हाला प्रमाण काढायचं आहे. मग लक्षात घ्या, अतिशय सोपा प्रश्न आहे. पी या व्यक्तीला एक काम करायला 60 दिवस लागतात, तेच क्यू या व्यक्तीला एक काम करायला 50 दिवस लागतात. ठीक आहे, दोघांच्याही कार्याचा आपल्याला काढायचा आहे प्रमाण, म्हणून दोघांचा काय करायचा भागाकार, 1/60 गुणिले 50/1, 0 0 कॅन्सल, 5 गुणिला 1 म्हणजे 5 आणि 6 गुणिला 1 म्हणजे 6, 5/6 म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. RRB NTPC 2016च्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक सहावा बघा. आता हा प्रश्न RRB NTPC 2016च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न काय म्हणतो बघा, 10 माणसे एक काम, 10 माणसे एक काम X दिवसात पूर्ण करतील. ठीक आहे, 10 माणसे एक काम X दिवसात पूर्ण करत असतील तर जर 20 माणसे दुप्पट क्षमतेनं 5 दिवसात पूर्ण करत असतील तर X ची किंमत काढा. बघा, 10 व्यक्ती X दिवसात काम करतात तर 20 माणसे दुप्पट क्षमतेने, दुप्पट क्षमतेने म्हणजेच गुणेला 2, दुप्पट क्षमतेने जर 5 दिवसात काम करत असतील, 5 दिवसात काम करत असतील तर X ची किंमत काढा. मग X ची किंमत काढण्यासाठी 20 गुणिले 2 गुणिले 5 भागिले 10 करा. 10 1 10, 10 2 20, बे दोने 4, 4 पंच 20. X ची किंमत किती? 20, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न RRB NTPC 2016 मध्ये विचारण्यात आलेला. तर चला बघूया नंतरचा प्रश्न.
प्रश्न क्रमांक 7 RRB NTPC 2016मध्ये विचारण्यात आलेला. आता हा प्रश्न अतिशय फास्ट ट्रिकनं सोडवण्यात येतो. बघा काय म्हणणं आहे, अशा प्रकारचं जेव्हा उदाहरण येते तेव्हा तुम्हाला विदिन 5 ते 10 सेकंदात याचं उत्तर काढता येते. बघा प्रश्न बघू घ्या पहिले काय म्हणते, 6 मुले किंवा 10 मुली, 6 मुले किंवा 10 मुली, ठीक आहे, 6 मुले किंवा 10 मुली एक काम 25 दिवसात पूर्ण करतात. एक काम 25 दिवसात पूर्ण करतात. तर 12 मुले आणि 30 मुली, तर 12 मुले आणि 30 मुली, इथे किंवा इथे किंवा म्हणजे ऑर आणि इथे अँड. ठीक आहे, 6 मुले ऑर म्हणजे किंवा, 6 मुले किंवा 10 मुली 25 दिवसात काम करतात, तर 12 मुले आणि 30 मुली किती दिवसात काम करते? अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा तुम्हाला अँडला ऑरनी डिवाइड करायचं आहे. मग अँड किती आहे ते बघा, 12 आणि 30, 12 आणि 30 आणि ऑर किती आहे 6 आणि 10, 6 आणि 10 यांचा भागाकार करून करा बेरीज. 12 भागेला 6 म्हणजे 2, 30 भागेला 10 म्हणजे किती 3, 2 आणि 3 5. ठीक आहे, आलेल्या 5नी याला भागा म्हणजे उत्तर किती 5, पर्याय क्रमांक 3. अतिशय सोपा प्रश्न. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये RRB NTPCमध्ये विचारण्यात आलेले PYQ previous year question बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.